नमस्कार, हे आहेत संजय महाडिक. अपार जिद्द, अथक परिश्रम आणि मेहनतीच्या जोरावर चालू केलेला हा व्यवसाय म्हणजेच साई सेल्स आणि सर्व्हिस. गॅस शेगडी विक्री व दुरुस्ती एकाच छताखाली मिळण्याचं ठिकाण. चला, दुकानामध्ये कोणकोणत्या वस्तू आहेत हे आपण पाहूयात. यामध्ये आपल्याला पाच के जीचा सिलेंडर, पॉलिमिक्सचा मिक्सर, त्याचप्रमाणे वेगवेगळ्या प्रकारच्या शेगड्या, टेबल फॅन, बर्नर, भट्टी, मिक्सरची भांडी, एल ई डी बल्ब, इस्त्री, एल पी गॅस स्टोव, त्याचप्रमाणे मिक्सर कुकरचे इक्विपमेंट आपल्याला एकाच छताखाली मिळणार. आणि हो, आता गॅसची चिंता मिटणार, कारण संजय महाडिक यांनी आणलं आहे गॅस सेफ्टी डिव्हाइस. चला, त्यांच्याकडूनच ऐकूया गॅस सेफ्टी डिव्हाइस म्हणजे नेमकं काय.
आता गॅस सिलेंडरच्या लिकेजपासून व स्फोटापासून मुक्ती. आपल्याकडे आहे गॅस सूर्याचं गॅस सेफ्टीचं gas safe device, gas safety device. त्याचे होणार त्याच्यापासून असणारे बटन, पाईप कुठे लिकेज जर झाला असेल तर त्या डिव्हाइसमुळे ते आपोआप समाप्त होणार. गॅसची किती गॅस तुमच्या सिलेंडरमध्ये किती शिल्लक आहे त्याचा इंडिकेटर तुम्हाला मिळणार. त्यानंतर गॅसची वीस टक्के बचत मिळणार. जर तुमची कंपनी स्फोट झाला तर कंपनीकडून तुम्हाला पंधरा लाखाचा इन्शुरन्स मिळणार. हा व कंपनीकडून ह्या डिव्हाइसची पाच वर्षाची वॉरंटी आहे, रिप्लेसमेंट वॉरंटी आहे. हां, गॅस सेफ डिव्हाइस याची कंपनी प्राईस आहे चार हजार पाचशे, पण आम्ही आमच्याकडून खास ऑफर म्हणून ते हे डिव्हाइस अडीच हजारामध्ये आपल्याला मिळेल, दोन हजार पाचशेमध्ये मिळेल.
तर चला मंडळी, आता चिंता कशाला, आपलं साई सेल्स आणि सर्व्हिस आहे ना. आमचा पत्ता काळेश्वरी दर्शन बिल्डिंग, फॅमिली बाजारच्या बाजूला, कळबस्त्यामध्ये. आमचा मोबाईल नंबर सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी पंचेचाळीस एकोणसत्तर सहासष्ट. धन्यवाद.